बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये दहाव्या दिवशी पहिलं कॅप्टन्सी कार्य आयोजित करण्यात आलं आहे. घरामध्ये वाढत्या स्पर्धेमुळे प्रत्येक जण आपला वैयक्तिक खेळ सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. अशीच एक स्पर्धा आज रात्री बिग बॉस मराठीच्या नव्या एपिसोडमध्ये रंगलेली पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये कॅप्टन बनण्यासाठी एक टास्क आयोजित करण्यात येईल. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा आजच्या भागाचा पहिला प्रोमो आउट झाला आहे. या प्रोमोवरून आज घरात कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन हे पहिलं कॅप्टन्सी कार्य पार पडणार आहे. प्रोमोमध्ये घरातील सर्व सदस्य कॅप्टन होण्यासाठी टास्कमध्ये धडपड करताना दिसून येत आहेत. या बुलेट ट्रेनमध्ये एका सीटसाठी रेटारेटी होताना देखील पाहायला मिळत आहे. नव्या सीझनला घराचा पहिला कॅप्टन मिळणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात कॅप्टन होणं हे अत्यंत मानाचं मानलं जातं. आता बिग बॉसच्या घरातला पहिला कॅप्टन कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आजच्या भागात त्याचा उलगडा होणार आहे, त्यामुळे आजचा भाग विशेष रंजक ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण होणार घराचा पहिला कॅप्टन? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.